मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील म्हणाल की जगात अजूनही माणुसकी शिल्लक आहे. या मुक्या प्राण्याने चक्क रस्त्यावर मदतीसाठी गाड्या थांबवायला सुरुवात केली. यानंतर पुढे जे घडलं तो व्हिडिओ पाहून खरंच कौतुक वाटेल. नक्की काय घडले व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या प्राण्याचं नाव एल्क असं आहे. उत्तर युरोप, उत्तर अमेरिका या खंडात आढळणारे एक मोठ्या आकाराचे हरिण. आता हे मोठ्या आकाराचे हरिण रस्त्यावर येऊन गाड्या थांबवत होतं. त्याला मदतीची अपेक्षा होती, मात्र त्या रस्त्यावरील गाड्या काही थांबत नव्हत्या. अशातच एक गाडी त्या हायवेवर थांबते. गाडीत बसणाऱ्या लोकांना समजतं की हा प्राणी कोणत्या तरी संकटात आहे. ते सर्व लोक गाडीतून उतरतात आणि या प्राण्याच्या मागे जातात. पुढे जाऊन पाहिल्यानंतर या लोकांना धक्काच बसतो, कारण या प्राण्याचे काही सवंगडी तलावातील गाळमध्ये अडकलेले असतात आणि याचसाठी ते हरिण मदतीसाठी गाड्या थांबवत होता. आणि हीच गोष्ट त्या लोकांना समजली. त्यांनी आपल्या गाडीतून दोरा आणले आणि हरणांच्या शिंगाला अडकवून त्यांना बाहेर खेचले. दोन्हीही हरणांना सुखरूपरित्या बाहेर काढण्यात आले. शेवटी त्या हरणाने देखील या व्यक्तीचे आभार मानले. मित्रांनो, मुक्या प्राण्यांना देखील भावना असतात, त्यांना समजून घेत चला. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर हेच कळेल. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.